भोर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजली जाणाऱ्या भोलावडे ग्रुप ग्रामपंचायतीतून किवत ग्रामपंचायत उदयास आली. जेमतेम 2 वर्षांपूर्वी किवत गावाला ग्रामपंचायत आणि प्रथम लोकनियुक्त सरपंच होण्याचा मान तानाजी आण्णा चंदनशिव यांना मिळाला आणि विकास कामांचा श्री गणेशा गावामध्ये सुसज्ज ग्रामपंचायत कार्यालय उभारून त्यांनी केला. पुढे भुयारी गटार व्यवस्था, जलजीवन मिशन योजना याचबरोबर जातीपातीच्या विचारांना फाटा देऊन गोरगरीब समाज बांधवांसाठी समाज मंदिर बांधून विकास कामांचा ओघ त्यांनी सुरू ठेवला. तसेच गावातील गरजू आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील कुटुंबांना आर्थिक मदत किंवा लाभ मिळावा त्याकरिता समाज कल्याण विभाग, महिला बालकल्याण विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग असे जिल्हा परिषदेच्या विविध विभागातून गावातील कुटुंबांना शिलाई मशीन, पीठ गिरण, वॉटर सोलार हीटर, कडबाकुट्टी, ताडपत्री अशा अनेक गरजू वस्तूंचा लाभ मिळवून दिला. किवत या गावाला भोर तालुक्यात नव्हे तर पुणे जिल्ह्यात वेगळी ओळख आहे. पोलिसांचं गाव म्हणून हे गाव ओळखलं जातं. या गावातील अनेक व्यक्ती तहसीलदार, सनदी लेखापाल, वकील, बँक मॅनेजर, पोलीस निरीक्षक, हवाई दल अधिकारी अशा विविध पदावर कार्यरत आहेत. गावच्या विकासाचा मार्ग शिक्षणातून जातो हे ओळखून त्यांनी शाळेच्या विकासाला प्राधान्य देत पुढे अद्ययावत जिल्हा परिषद शाळेची सुसज्ज इमारत उभी केली. ग्रामस्थांनी टाकलेला विश्वास सार्थ ठरवत गावातील अनेक वर्ष प्रलंबित असणारी कामं त्यांनी मार्गी लावण्यास सुरुवात करून गावचं नाव लौकिक वाढवण्याचं काम केलंय. तानाजी आण्णा चंदनशिव, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा. Presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, माझं नाव तानाजी आण्णा चंदनशिव, लोकनियुक्त सरपंच, किवत ग्रामपंचायत. किवत गावामध्ये रस्त्याची फार दुरावस्था होती. चिखलातनी काट्याकुट्यातनी जावं लागत होतं. रस्त्यावरून जाताना विद्यार्थ्यांना साधारणतः चिखलातनीच, गुडघ्याभर चिखलातनीच त्यांना ये जा करावी लागत होती. वेळोवेळी जाऊन नेत्यांना भेटणं किंवा जिल्हा परिषदला त्यासाठी पाठपुरावा करणं, ठरावाद्वारे निधी आणून त्याचा पाठपुरावा करून पूर्णताकडे नेला तो. तर लांबीचा तो साधारणतः 10 लाखाचा एस्टिमेट मला जवळजवळ 200 मीटरचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तो केलेला आहे. त्यामुळं आता आम्ही तो रस्ता केल्यामुळं लोकांच्या आता मुलांना शाळेत यायला जायला ते चांगल्या पद्धतीचा रस्ता झालेला आहे. तो रस्ता पूर्ण नेल्यामुळे आज लोकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव दिसतात. गावामध्ये दुसरा एक रस्ता अंतर्गत केलेला आहे आणि दुसरे जे काय प्रस्ताव पाठवले त्याचे काय मंजुरी आले की आणखीन दुसरे रस्ते करायचे, म्हणजे पाठपुरावा करू चालू आहे त्याचा कामाचा.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
पाण्याचा प्रश्न असा होता की 40 वर्षापूर्वी आमच्याकडे पाण्याची होती स्कीम, पण ती फार नादुरुस्त झाली होती. ते आता आम्ही त्याचा पाठपुरावा करून शनी घरटी नळ देण्याची व्यवस्था ऑलरेडी आज काम चालू आहे. ते आता पूर्णत्वाकडे अजून गेलेलं नाही, पण ते आम्ही थोड्या दिवसात पूर्ण करू. आमच्या गावाची शाळा आहे, त्या शाळेसाठी मुलांसाठी शाळेचं बांधकाम चांगल्या पद्धतीने करून घेतलं. त्याच्यासाठी लागणारा निधी जिल्हा परिषदेकडून पाठपुरावा करून ते मागून घेतला. त्याच्यानंतर त्याची रंगरंगोटी केली, कॅम्प्युटर शाळेसाठी मागवले आणि म्हणजे एका संस्थेमार्फत कॅम्प्युटर आम्ही पाठपुरावा करून त्याने आणले. आता त्याचं फिटिंगचं काम चालू आहे, तर ते त्याला लागणारे टेबल वगैरे साहित्य सगळं काम चालू आहे. त्या अशा पद्धतीने आम्ही तो पाठपुरावा केला. शाळेसाठी आम्ही पाण्याची टाकी, एक 10,000 लिटरची पाण्याची टाकी ग्रामपंचायतीमार्फत आम्ही बांधकाम करून घेतले त्याचं शाळेच्या बांधकामामध्ये. अशा पद्धतीने आम्ही ते काम पूर्णत्वाकडे नेले. गावातील स्मशानभूमीची दुरवस्था झाली होती, तिथं दुरुस्त करून शनी शववाहिनी मागून घेतली, शववाहिनीची पाठपुरावा केला. अशा पद्धतीने ते पूर्णत्वाकडे नेलं काम. खाली जाताना म्हणजे स्मशानभूमीकडे जाताना लोकांना स्मशानभूमीमध्ये पावसाळ्यात जायचं म्हणलं तर पण नदीला फार मोठ्या प्रमाणात पाणी येतं. पाणी आल्यामुळं अंत्यविधीला अडचणी येत होत्या, त्यामुळं आता तिथं व्यवस्थित झालेलं आहे, केलेलं आहे. म्हणजे ते काम झाल्यामुळं लोक जरा समाधानी आहेत, तेच योग्य पद्धतीने तो मार्ग निघाल्यामुळे. सायबेज कंपनीकडून आम्ही CSR या फंडातून आम्ही मुलांसाठी स्वच्छतागृह उभारलेले, मुलींसाठी सेपरेट केले, मुलांसाठी सेपरेट केलेलं आहे. मुलींसाठी 4 आणि मुलांसाठी 4 अशा पद्धतीने आम्ही ते केलेले आहे. पूर्ण तगडं काम केलेलं आहे आमचं ते. माझ्या गावामध्ये ड्रेनेज लाईन नव्हती, त्यामुळं सगळंच सांडपाणी रस्त्यावर येत होतं. त्यामुळं डास मच्छर वगैरे जे लोकांचे रोगराई आजाराचं प्रमाण जास्त होतं, दुर्गंधी पसरत होती. ड्रेनेजचे आम्ही ते काम आमच्या ग्रामपंचायती माध्यमातून आम्ही पूर्ण केलं.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आमच्या गावची जी ओळख आहे ती आता आमच्या गावची पोलिसांचं गाव म्हणून ओळखलं जातं. शासकीय सेवेत आमच्या गावचे बरीचशी मुलं मुली शासकीय सेवेत आज आहेत. इथून पुढं त्यांना जी नवीन पोरं येणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्हाला एक ग्रंथालय, सुशोभित इमारत, असं एक बांधकामाचं आमचं मानस आहे. त्याकरता सगळ्या गावाचा विचार विनिमय घेऊन करून शनी आम्ही ग्रामसभेत ठराव करून शनी आम्ही त्याचं पाठपुरावा करून शनी आम्ही ते करण्याच्या मानसिकतेत आहोत. आज किवत गावामध्ये बस स्टॉप नव्हता. बोरला जाणाऱ्या लोकांना उन्हातान्हात तिथं उभं राहावं लागत होतं. त्याकरता आम्ही तो पाठपुरावा करून शनी बस स्टॉप खांबा आम्ही मिळवला आणि तो बांधकाम त्याचं म्हणजे डेव्हलप करून शनी तो आज सुस्थितीत आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने तिथं लोकांना त्याचा उपयोग होतो. आज आम्ही गावामध्ये पूर्णपणे पाण्याची लाईन हातरून शनी घरोघरी नळ दिलेले आहेत. त्यामुळे महिलांच्या डोक्यावर असणारा हंडा आज आम्ही त्यांचा खाली केलेला आहे. गावचा विकास करताना ग्रामपंचायत सदस्य, आमचे ग्रामसेवक, ग्रामस्थ मंडळ यांच्या माध्यमातून आमच्या सहकार्यातून आम्ही काम आत्तापर्यंत केलं आणि इथून पुढेही करत राहणार आहोत. धन्यवाद.